चंपाषष्ठी निमित्त देवाली कॅम्प जागृत देवस्थान खंडोबा टेकडी या खंडोबा मंदिराचे पुजारी भगूर येथे राहत असून त्यांच्या घरापासून खंडोबाची पालखी मिरवणूक गेल्या 3 पिढ्यांपासून निघत आहे. आजही चंपाषष्ठी निमित्त खंडोबा मंदिराचे पुजारी प्रकाश आमले यांच्या घरापासून बँड पथकासह खंडोबाची प्रतिमा पालखीत ठेवून भगूर देवाली गावातून भव्य पालखी सोहळा मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शनी मंदिर मार्गे मारुती मंदिर, इंदिरा गांधी चौक, भगूर नगर परिषद, शिवाजी चौक, मेन रोड, गायकवाड गल्ली, भगूर बस स्थानक, देवी मंदिर, देवाली कॅम्प परिसरातील मार्गावरून मिरवणूक खंडोबा टेकडी मार्गे खंडोबा मंदिरात आली. या मिरवणुकीपुढे सजवलेल्या अश्वांचे नृत्य प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होते. खंडोबा मंदिराचे पुजारी कमलाकर आमले यांनी सपत्नीक खंडोबाची आरती केली. यावेळी देवाली कॅम्प, भगूर, लहवीत, दोनवाडे, शिवके बहुला, नाणेगाव, संसरीगाव, विजयनगर, राहुरीगाव पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने खंडोबांचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. खंडोबा यात्रानिमित्त खंडोबा टेकडी या ठिकाणी पूजेचे साहित्य, खेळणीची दुकाने, खाऊंची दुकाने, घरगुती वस्तूंचे साहित्य तसेच इतर दुकाने थाटलेली आहे. यावेळी नाशिकसह देवाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याविषयी अधिक माहिती खंडोबा मंदिराचे पुजारी प्रकाश आमले आणि 12 बैलगाड्या ओढणारे प्रकाश उत्तम मांडे यांनी दिली.
जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा.
यावेळी सतीश मस्के, सचिन आमले, नितीन आमले, रत्नाकर आमले, रामनाथ चव्हाण, नंदू जगताप, सचिन झुटे, रोहित आमले, राहुल थोरात या पालखी सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवाली कॅम्प.